वज्रदेही पैलवान हरिनाना पवार स्मृतिदिनानिमित्त 11 फेब्रुवारीला सांगलीतील सरकारी घाटावर महापालिकेच्या वतीने आंतरराष्ट्रीय महापौर केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन. गौतम पवार. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर महासंघाच्या मान्यतेनं स्वर्गीय वज्रदेही पैलवान हरिनाना पवार आणि बिजली मल्ल माजी आमदार पैलवान संभाजी पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता सांगलीतील सरकारी घाटावर महापौर चषक आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पैलवान गौतम पवार यांनी आज पवार तालमीत झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. सदर स्पर्धेत महाराष्ट्राचा मल्ल पैलवान किरण भगत आणि रशियातील जॉर्जियाचा मल्ल पैलवान टॅडो यांच्यात मुख्य कुस्ती होणार असून ती आकर्षण ठरणार आहे. शिवाय गोकुळ तालीम पुणेचा पैलवान सागर बिराजदार आणि पंजाबचा पैलवान सँडी कुमार यांच्यात, पवार तालीम सांगलीचा पैलवान सागर काळेबाग आणि काका पवार तालीम पुणेचा पैलवान धनाजी कोळी यांच्यात आणि पवार तालमीचा पैलवान बाळू अपराध आणि शिवनेरी तालीम अकलूजचा पैलवान अनिल जाधव यांच्यातही कुस्ती होणार असून इतरही लहान मोठ्या कुस्त्या होणार असल्याची माहिती पैलवान गौतम पवार यांनी दिली आहे.
हे आमचे आजोबा पोलादी मनगटाचे पैलवान म्हणून प्रसिद्ध होते. अख्ख्या देशभरामध्ये त्यांची ख्याती होती. सांगलीच्या बुधगावकर सरकारांनी त्यांना या ठिकाणी तालमीसाठी जागा दिली, तालीम बांधण्यासाठी मदत केली आणि त्या काळामध्ये त्यांना मानधन दिलं जात होतं सरकारांच्याकडून, पटवर्धन सरकारांकडून आणि बुधगावकर सरकारांच्याकडून. आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये 1947 नंतर अख्ख्या देशभरामध्ये नावलौकिक असणारे असे हरिनाना पवार हे सांगलीतले मोठे पैलवान होते. महानगरपालिकेनं त्यांचा 91वा वाढदिवस सांगलीमध्ये त्यांना मानाची गदा देऊन साजरा केला होता आणि त्या तारखेपासूनच या मैदानची सुरुवात झालेली होती. त्यानंतर आमचे वडील पैलवान संभाजी अप्पा पवार हे बिजली मल्ल म्हणून प्रसिद्ध होते. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशच्या अनेक भागांमध्ये त्यांच्या मोठ्या कुस्त्या झालेल्या आहेत आणि आजही त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग, म्हणजे राजकीय चाहता वर्ग वेगळा, पण पैलवान म्हणून त्यांना मानणारा एक फार मोठा वर्ग आजही आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या नावाच्या लोकांनी वसाहती निर्माण केलेल्या आहेत आप्पांच्या नावांनी. तर आप्पांचंही योगायोगानं दुर्दैवानं 15 मार्च रोजी 15 मार्च 2020 रोजी निधन झालं आणि 15 आणि 16 मार्च अशी ही तारीख आम्ही त्यांच्या दोघांच्याही स्मृतिदिनानिमित्त कुस्ती मैदानची परंपरा चालू ठेवलेली आहे. 27वं हे वर्ष आहे. ही माहिती मला आपल्या माध्यमातून नागरिकांना द्यावीशी वाटली. प्रामुख्यानं यावेळेला लोकसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता गृहीत धरून हे मैदान एक महिना अलीकडे घेण्यात आलेलं आहे. तरी दरवर्षी लोकांना 16 मार्च ही तारीख लक्षात असल्यामुळं 16 मार्चऐवजी एक महिना आधी या मैदानाला मोठ्या प्रमाणात लोकांनी उपस्थिती लावावी असं आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो आहे.